पाकिस्तानकडून भारतामध्ये पंधरा ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि एवढ्यावरच न थांबता त्यांनी पूंछमध्ये सीजफायर केलं, ज्यामध्ये पंधरा निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. आणि याचंच सणसणीत उत्तर आत्ता भारताने दिले. ते उत्तर म्हणजे Operation Sindoor two point O. कोणत्याही देशासाठी त्याची डिफेन्स सिस्टीम ही फार महत्त्वाची, कारण त्याच्यावरतीच देशाची सुरक्षितता असते. आणि भारताने पाकिस्तानची तीच डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करून पाकची पूर्ण अक्कलच गुल केली आहे. दहशतवादी स्थळांवरती हल्ला करून दहशतवाद्यांना तर धडा शिकवलाच, पण भारताविरोधात कटकारस्थान करणाऱ्या लष्कराला देखील ऑपरेशन सिंदूर टू पॉईंट ओद्वारे चांगलाच धडा शिकवला आहे. देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली पाकिस्तानमधील लाहोर येथील air defence system H Q nine भारताने उडवून उद्ध्वस्त केली आहे. आत्तापर्यंत पाकिस्तानने खूप कुरापती केल्या, पण भारताने शांततेने समजवण्याचा प्रयत्न केला. पण म्हणतात ना, गाढवापुढे वाचली गीता आणि तो म्हणे कालचाच गोंधळ बरा होता, अशीच कंडिशन आहे पाकिस्तानची. जर अजूनही त्यांना अक्कल आली नाही आणि माघार घेतली नाही तर या मोठ्या संघर्षाचा सामना पाकिस्तानला करणं खूपच महागात पडणार आहे.